ध्यास इतिहासातून सुवर्ण भारताचा, शिवशाही ऐतिहासिक वस्तू संग्रहालय मावळ लोणावळा इथे. चला तर, न लगे दौलत न लगे बरकत, नको कोहिनूर न लगे सत्ता, न लगे मत्ता त्यातच आतुर, एकच सांगणे तेच मागणे तेच लाखवार, मागुनी घ्यावी श्री शिवबांची भवानी तलवार, स्वदेशभूषा स्वराज्य जननी सकला दावावी, वाजत गाजत सौभाग्यश्री घरला आणावी, चहू मुलकातून चहू खंडातून मिरवत ती रायगडावर समाधीला मग पूजा बांधावी. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर आज आपण अगदी ध्यास इतिहासातून सुवर्ण भारताचा आणि अशा प्रकारे आपण शिवाजी महाराजांचं जे वास्तू संग्रहालय आहे, जिथे त्यांच्या सर्व वस्तू ठेवलेल्या आहेत, तर तिथे आपण भेट देणार आहोत. आणि चला तर माझ्यासोबत तुम्ही सुद्धा चला आणि त्याचा आनंद घ्या, कारण हे आपण अगदी आपल्या कुटुंबासमवेत पाहू शकतो. हे पहा, अगदी छान असे हे खंजीर आहेत. तर तेव्हाचे सर्व प्रकारचे हे आहेत. तिथे बघा वजन आहेत. तर हे तेव्हापासूनचे शेरली मापक, म्हणजे अगदी लहान लहान जी मापं आहेत तर ती इथे ठेवलेली आहेत. इथे तराजू आहे आणि हे पहा, इसवी सन पहिल्या शतकातलं हे जाते आहेत. तर हे सुद्धा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इथे आहेत. तर ही शिवकालीन धोप तलवार आहे, जी शिवाजी महाराजांची निर्मिती केलेली आहे. आणि इथे हे कंदील आहेत. तर हे पहा, हे लेझिम आहेत. म्हणजे तेव्हाचे सर्व ह्या सर्व प्रकारच्या कुऱ्हाडी आहेत. अगदी लहानपासून मोठ्या कुऱ्हाडीपर्यंत साईज आहेत. तर ह्या तलवारी आहेत. यामध्ये तुम्हाला मुघल तलवार, दरबारी तलवार अशा वेगळ्या वेगळ्या आहेत. तर हे छोटे विले आहेत, हे पहा. तर यामध्ये सुद्धा वेगळे वेगळे साईज आणि शेप दिलेले आहेत. तर वास्तुशिल्प तुम्ही पाहू शकता. तर दगडावर सुद्धा हे किती छान कोरीव काम केलेलं आहे. ही पहा, तर ही आहे तलवार. आणि इथे छत्रपती शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराजांचा फोटो आहे. आणि हे आहेत कुलप. तर कुलपांचे सुद्धा विविध प्रकार दिलेले आहेत. तर हा वारकरी संप्रदायाचा वीणा इथे ठेवलेला आहे. आणि कुलूप तुम्ही पाहू शकता किती वेगळे प्रकार आहेत. तर नक्कीच तुम्ही या आणि अशा प्रकारे या संग्रहालयाला भेट द्या. तर इथे हा ब्रिटिशकालीन आरसा आहे.
हे पहा, हे अडकित्ते आहेत. तर आपण तर एखादा दुसराच पाहिलेला असेल. आणि हे पहा, वेगळ्या वेगळ्या साईजचे आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असे हे अडकित्ते आहेत. आणि हे पहा, हे खलबत्ते आहेत. तर हे सुद्धा वेगळ्या साईजचे, म्हणजे असं म्हणू शकतो की जुनं ते सोनं. तर हे जुनेच जे खलबत्ते आहे हे पहा, तर तेच आता आपल्याला वापरात दिसत आहेत. हे पहा, आणि इथे हे दिवे आहेत. तर हे पहा, दिव्यांचे सर्व प्रकार आहेत. कासव दिवा, साधकाचा दिवा, कंदील दिवा, लावण दिवा, तर हे सुद्धा सर्व प्रकारचे असे दिवे आहेत. आणि सुंदर अशी कलाकुसर सुद्धा केलेली आहे त्यावर. हे पहा, वेगळ्या प्रकारचे, म्हणजे आपण खूप सुंदर आहे चिमणी दिवा. आता इथे लाटणे आहेत आणि ही विळी आहे. तर हे पहा, इथे ही पंचअंगी विळी आहे चे आहेत, उळथणी आहे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे रवी आहेत आणि किसणे आहेत. तर हे सुद्धा सर्व वेगळे प्रकार आहेत. इथे हे शेवेचं भांडं आहे. तर वेगळे वेगळे प्रकार आणि तेव्हा वापरत असले. तर हे इथे तुम्ही पाहू शकता, इथे शृंगारपेट्या आहेत. तर ह्या आहे, हे पहा, पेला आहे. हे पहा, सुंदर असं हे आहे. तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. हे पहा, आता इथे हे पाटा वरवंटा आहेत आणि वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये आहेत. हे पहा, आणि इथे ह्या रवी आहेत. तर ह्या रवी वेगळ्या आणि मोठ्या साईजमध्ये आहेत, कारण तेव्हा हे मोठ्या प्रकारात बनवत असतील म्हणून. आता इथे तुम्हाला सर्व प्रकारचे खंजिराचे प्रकार आहेत, जसे की महाराज हे वापरत होते वेगवेगळ्या युद्धावर जाताना, त्या प्रकारे हे आहेत. इथे हे चाबुकाचे तुम्हाला सर्व प्रकार पाहायला मिळतील. इथेही शिशव या लाकडातील गणेशाची मूर्ती आहे आणि इथे हे चाबुकाचे सर्व प्रकार दिलेले आहेत. आता हे तुम्ही जे रणगाड्यांवर जे गोळे वापरलेले होते, दगडी गोळे, तर त्यांचे हे आहेत. तर इथे ह्या तलवारी आहेत. हे पहा, ह्यासुद्धा छान अशा आहेत आणि हे गोळ्यांचे प्रकार आहेत जे तेव्हा वापरले जात होते. हे पहा, आता हे खुरपणी म्हणा, विळी म्हणा आणि वर तुम्हाला पितळेचे पराते असतात त्या दिसतील. म्हणजे जे हे पहा, तर हे सुद्धा खुरपणी वेगळ्या वेगळ्या प्रकाराचे आहेत आणि अगदी छान असं हे आहे. हे पहा, इथे ही ढाल आहे. तर इथे मराठा तलवार आहे. तर हे पहा, ह्या वेगवेगळ्या अशा लहान मोठ्या साईजमध्ये ह्या तलवारी आपल्याला पाहण्यासाठी ठेवलेल्या आहेत. इथे हे मटके आहेत, पितळेचे भांडे जे हंडा कळशी वापरायचे ते आहेत. तर हे पहा, इथे शिवाजी महाराजांचा फोटो आहे आणि इथे तुम्ही ज्या तलवारी आहेत तर त्याच्यासाठी वेगळ्या ज्या मूठ वापरल्या जायच्या तर त्या मूठसुद्धा इथे आहेत. म्हणजे तलवारी आणि या मूठ वेगळ्या वेगळ्या अशा आहेत. तर हे इथे भाले आहेत. खूप सुंदर असं हे संग्रहित करून ठेवलेलं आहे आणि पाहूनच अगदी तेव्हा ह्या कसे वापरल्या असतील याचं उदाहरण इथे पाहायला मिळतं. ही पहा, लोणच्याची बरणी आहे. खूप सुंदर तेव्हाचे वापरलेले पाट आहेत. हे पहा, अगदी छोट्या छोट्या वस्तू आहेत पण छान प्रकारे हे करून ठेवलेले आहेत. हे पहा, आता इथे तुम्हाला सर्व प्रकारचे हे पहा स्टोव मिळतील. तर ते सुद्धा वेगळ्या साईजमध्ये आहेत आणि जसे तेव्हा वापरायचे तर तसे आहेत. म्हणजे त्याचं हळूहळू हळूहळू मोठ्या ह्याच्यामध्ये हे होत गेलं, बनवले गेले तशा प्रकारे आहेत. तर हे पहा, अडकित्यांचे प्रकारसुद्धा किती वेगळे आहेत. तर इथे हे पाळणा आहे, तर त्या पाळण्याचं हे स्टँड बाजूला ठेवलेले आहेत. हे पहा, तुम्हाला सर्व प्रकारचे हे पहा, इथे महाराजांची पालखीमध्ये त्यांना त्यांचं हे बसवलेलं आहे आणि हे पहा किती सुंदर असं हे आहे. तर बाकीसुद्धा सर्वच वस्तू तुम्हाला इथे पाहायला मिळतील. हे पहा, टेबल आणि खुर्ची, तर हे सुद्धा वेगळ्या डिझाईनमध्ये आहे. इथे हा महाराजांचा मोठा असा पुतळा आहे. तर ह्या तलवारीच्या मुठी आहेत ज्या आता इथे तुम्हाला सर्व प्रकारचे नाणे पाहायला मिळतील. म्हणजे तेव्हाच्या काळापासून ज्या आतापर्यंत आपण वापरतो ते सर्व नाणी इथे आहेत. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही कोणत्या नाणे ओळखता आणि तुमच्यापासून कोणतं नाणं सुरू झालं. तर हे पहा, हे सर्व नाणी इथे संग्रहित केलेली आहेत. हे पहा, नोटांमध्ये सुद्धा हे अशा प्रकारे ठेवलेले आहेत. तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्ही कोणतं नाणं ओळखता, म्हणजे मलासुद्धा कळेल की आपण कोणत्या सालापासून कोणते नाणे वापरतो. तर हे पहा, हे पूर्ण इथे ह्या तलवारींच्या मूठ ठेवलेल्या आहेत.
हे पहा. आणि ही जी तलवार आहे ही पहा, ही तर जगदंबा तलवार. तर इथे तुम्हाला हे पोस्टरच ठेवलेलं आहे आणि ही तलवार मिळून म्हणजे त्याच्यामध्ये काय काय वापरलेलं आहे ते त्याचं डिटेल इथे दिलेलं आहे. आणि इथे खाली या मूठजवळ एवढे हिरे मानके लावलेले आहेत, तर ते सुद्धा हे पहा, मी क्लिअर दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे ही तलवार आहे. तर शिवाजी महाराजांच्या वेळेसची ही जी आहे काही पोस्टकार्ड आहेत, तर ते सुद्धा इथे हे मोठं असं पोस्टर लावलेलं आहे. खूप सुंदर असं हे संग्रहालय आहे. तर तुम्ही लोणावळ्याला आलात तर नक्की याला व्हिजिट द्या. हे पहा, इथे हे टेलिफोन आहेत, म्हणजे जेव्हा तेव्हा वापरायचे ते. तर ह्या आरतीचे ताटं आहेत, तर तीसुद्धा वेगळ्या धाटणीची आहेत, तेव्हा वापरलेली अशा प्रकारे आहेत. तर इथे तुम्हाला जिरेटोप मिळतील आणि हे संगीताचं म्युझिक तेव्हा जेव्हा काय वापरत असतील तर ते सुद्धा ठेवलेले आहेत. जिरेटोपांमध्ये तुम्ही पाहू शकता किती वेगळे वेगळे म्हणजे मावळे वापरत असतील ते महाराजांचे किंवा असे वेगवेगळ्या प्रकारचे हे ठेवलेले आहेत. हे आसन आहे, तर ग्रंथ वाचायला जे हे लागतं ते सुद्धा ठेवलेले आहेत. आणि तुम्ही पाहू शकता, हे पहा, खूप छान अशा वस्तूंचा संग्रह तुम्हाला इथे पाहायला मिळेल. म्हणजे आता तर हे बघा, हा शेवयांचा सुरा तुम्ही कधी पाहिला असेल तर आपण पुस्तकामध्ये वगैरेच पाहिलेला आहे, तर तो सुद्धा किती छान असा आहे. आता ह्या रक्तचंदनाच्या बाहुल्या आहेत आणि वेगळे वेगळे प्रकार पहा. आता आपल्याला छोटी बाहुली मिळते ती आहे. तर इथेही गणेशाची छान अशी मूर्ती आहे. हे पहा, खूप सुंदर संग्रहालय आहे हे पहा आणि खूप मोठं आहे. तर हे पहा, ही लोखंडी चिलखत आहे जे महाराज.